घटस्थापनेपासून 9 दिवस नवरात्रातील सकाळ संध्याकाळ घ्यावयाची आरती आज आपण घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी तुम्ही Amrutdhara या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. बोला अंबे माते की जय. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदेपासून घटस्थापना ती करुणी हो. मूल मंत्र जप करुणी भोवते रक्षक ठेवणी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती, उदो कार गरजती, काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती 64 योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो. उदो कार्य गरजती सकळा चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती, उदो कार्य गरजती, काय महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेचे दिवशी आंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पतके कासे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरवती आंबे सुंदर दिसी लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती, उदो कार्य गरजती, काय महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासकापासी आंबे प्रसन्न अंतकरणी हो. पूर्ण कृपे पासे जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सूर येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती, उदो कार्य गरजती, काय महिमा वर्णू तिचा हो. पंचमीचे दिवशी व्रत ते उपांगा ललिता हो. अर्ध्यपाद्य पूजने तुझला भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी करती जागरण हरी कथा हो. आनंदे प्रेम ते आले सद्भावे क्रीडिता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार्य गरजती, उदोकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. षष्टीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्ष गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्ता कुळा हो. उदो बोला उदो आंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गरजती, उदोकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंगार गडावरी हो. तिथे तू नांदसी भोवते पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रे केली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरची वरी हो. उदो बोला उदो आंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गरजती, उदोकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पार्वती पाहिली उभी जगजननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतकरणी हो. उदो बोला उदो आंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गरजती, उदोकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीचे दिवशी 9 दिवसाचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुणी हो. षड्रस अन्ने नैवेद्यासी अर्पियली भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुणी हो. उदो बोला उदो आंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गरजती, उदोकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. दशमीचे दिवशी अंबा निघेसी मौलंगणी हो. सिंहारूढ दारुणे शस्त्रे आंबे त्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारिसी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिधला तो चरणी हो. उदो बोला उदो आंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गरजती, उदोकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो आंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गरजती, उदोकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो आंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गरजती, उदोकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो.